Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद दासबोधातील Dashak नववा Samas सातवा विकल्प निरसन या समासाचं वाचन करणार आहोत. या समासात समर्थ रामदास स्वामी मनातील विकल्प, संशय दूर करण्याचे महत्त्व समजावून सांगतात. साधना व भक्तीमध्ये दृढ निश्चय कसा ठेवावा आणि चंचल मन कसे स्थिर करावे यावर हा समास मार्गदर्शन करतो. मनात उद्भवणारे द्वंद्व, शंका, गोंधळ हे प्रगतीत अडथळा निर्माण करतात. एकनिष्ठता व दृढ श्रद्धा ठेवली तर विकल्प आपोआप नाहीसे होतात. थोडक्यात विकल्प निरसन म्हणजे शंका, संशय दूर करून स्थिर निश्चयाने ईश्वर भक्ती व सदाचाराच्या मार्गावर चालणे. अशा प्रकारचा विचार समर्थांनी या समासामध्ये व्यक्त केलेला आहे. त्याचं वाचन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करत आहोत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. श्रीराम. आधी स्थूळ आहे एक, तरी मग अंतकरण पंचक, जाणतेपणाचा विवेक स्थूळा करिता श्रीराम. तैसेची ब्रह्मांडे विन काही, मूळ मायेसी जाणीव नाही, स्थूळाच्या आधारे सर्वही कार्य चाले श्रीराम. ते स्थूळची नसता निर्माण, कोठे राहील अंतकरण, ऐसा श्रोती केला प्रश्न, याचे उत्तर ऐका श्रीराम. कोसले अथवा काटे घर, नाना पृष्ठीभागी चालती घरे, जीव करीती लहान थोरे शक्तीनुसार श्रीराम. शंख शिंपी घुला कवडे, आधी त्यांचे घर घडे, किंवा आधी निर्माण किडे, हे विचारावे श्रीराम. आधी प्राणी ते होती, मग घरे निर्माण करीती, हे तो प्रत्यक्ष प्रचिती सांगणे न लगे श्रीराम. तैसे आधी सूक्ष्म जाण, मग स्थूळ होते निर्माण, येणे दृष्टांते प्रश्न फिटला श्रोतयांचा श्रीराम. तव श्रोता पुसे अनेक, जी आठवले काही एक, जन्म मृत्याचा विवेक मज निरोपावा श्रीराम. कोण जन्मास घालिते आणि मागुता कोण जन्म घेते, हे प्रत्यया कैसे ते कोण्या प्रकारे श्रीराम. ब्रह्मा जन्मास घालितो, विष्णू प्रतिपाळ करीतो, रुद्र अवघे संहारितो, ऐसे बोलती श्रीराम.
तरी हे प्रवृत्तीचे बोलणे प्रत्ययास आणि उणे, प्रत्यय पाहता श्लाघ्यवाने होणार नाही श्रीराम. ब्रह्म्यास कोणे जन्मास घातले, विष्णूस कोणे प्रतिपाळिले, रुद्रास कोणे संहारिले महाप्रळयी श्रीराम. म्हणून हा सृष्टीभाव अवघा मायेचा स्वभाव, करता म्हणो निर्गुण देव तरी तो निर्विकारी श्रीराम. म्हणावे माया जन्मास घाली, तरी हे आपणची विस्तारली, आणि विचारिता थारली हेही घडेना श्रीराम. आता जन्मतो तो कोण, कैसी त्याची ओळखन, आणि संचिताचे लक्षण तेही निरोपावे श्रीराम. पुण्याचे कैसे रूप आणि पापाचे कैसे स्वरूप, याही शब्दाचा आक्षेप कोण करता श्रीराम. हे काहीच नये अनुमाना, म्हणती जन्म घेते वासना, परी ते पाहता दिसेना ना धरिता नये श्रीराम. वासना कामना आणि कल्पना, हेतू भावना मती नाना, ऐशा अनंत वृत्ती जाना अंतकरण पंचकाच्या श्रीराम. असो हे अवघे जाणीव यंत्र, जाणीव म्हणिजे स्मरण मात्र, त्या स्मरणास जन्मसूत्र कैसे लागे श्रीराम. देहो निर्माण पाचा भूतांचा, वायो चाळक तयाचा, जाणणे हा मनाचा मनोभाव श्रीराम. ऐसे हे सहजची घडले, तत्वांचे गुंथाडे झाले, कोणास कोणे जन्मविले कोण्या प्रकारे श्रीराम. तरी हे पाहता दिसेना, म्हणून जन्मची असेना, उपजला प्राणी येना मागुता जन्मा श्रीराम. कोणासीच जन्म नाही, तरी संत संगे केले काही, ऐसा अभिप्राव सर्वही श्रोतयांचा श्रीराम. पूर्वी स्मरण ना विस्मरण, मधेची हे जाहले स्मरण, अंतर्यामी अंतकरण जाणती कळा श्रीराम. सावध आहे तो स्मरण, विकळ होता विस्मरण, विस्मरण पडता मरण पावती प्राणी श्रीराम. स्मरण विस्मरण राहिले, मग देहास मरण आले, पुढे जन्मास घातले कोणास कोणे श्रीराम. म्हणून जन्मची असेना, आणि यातनाही दिसेना, अवघी व्यर्थची कल्पना बळावली श्रीराम. म्हणून जन्मची नाही कोणासी, श्रोतयांची आशंका ऐसी, मरोन गेले ते जन्मासी मागुते नये श्रीराम. वाळले काष्ठ हिरवळेना, पडिले फळ ते पुन्हा लागेना, तैसे पडिले शरीर येना जन्मास मागुते श्रीराम. मडके अवचिते फुटले, फुटले ते फुटोनीच गेले, तैसेच पुन्हा जन्मले नाही मनुष्य श्रीराम. येथे ज्ञ अज्ञान आणि सज्ञान सारिखेच झाले समान, ऐसा बळावला अनुमान श्रोतयासी श्रीराम. वक्ता म्हणे हो ऐका, अवघे पाषांड करू नका, अनुमान असेल तरी विवेका अवलोकावे श्रीराम. प्रयत्ने विन कार्य झाले, जेविल्या विन पोट भरले, ज्ञाने विन मुक्त झाले, हे तो घडेना श्रीराम. स्वये आपण जेविला, त्यास वाटे लोक धाला, परंतु हे समस्ताला घडले पाहिजे श्रीराम. पोहणे शिकला तो तरेल, पोहणे नेने तो बुडेल, येथेही अनुमान करील, ऐसा कवनु श्रीराम. तैसे जयास ज्ञान झाले, ते ते तितुकेच तरले, ज्याचे बंधनची तुटले तोची मुक्त श्रीराम. मोकळा म्हणे नाही बंधन, आणि प्रत्यक्ष बंदी पडिले जन, त्याचे कैसे समाधान ते तुम्ही पहा श्रीराम. नेने दुसऱ्याची तळमळ, ते मनुष्य पर दुःख शीतळ, तैसाच हाही केवळ अनुभव जाणावा श्रीराम. जयास आत्मज्ञान झाले, तत्वे तत्व विवंचिले, खुनेसी पावताच बाणले समाधान श्रीराम. ज्ञाने चुके जन्म मरण, सगट बोलणे अप्रमाण, वेदशास्त्र आणि पुराण मग कासयासी श्रीराम. वेदशास्त्र विचार बोली, महानुभवांची मंडळी, भूमंडळी लोक सकळी, हे मानित ना श्रीराम. अवघे होता अप्रमाण, मग आपलेच काय प्रमाण, म्हणून जेथे आत्मज्ञान तोची मुक्त श्रीराम. अवघेच मुक्त पाहता नर, हाही ज्ञानाचा उद्गार, ज्ञाने विन तो उद्धार होणार नाही श्रीराम. आत्मज्ञान कळो आले, म्हणून दृश्य मिथ्या झाले, परंतु वेढा लाविले सकळास येणे श्रीराम. आता प्रश्न हा फिटला, ज्ञानी ज्ञाने मुक्त झाला, अज्ञान तो बांधला आपले कल्पनेने श्रीराम.
विज्ञानासारिखे अज्ञान आणि मुक्तासारिखे बंधन, निश्चयासारिखा अनुमान मानुची नये श्रीराम. बंधन म्हणजे काहीच नाही, परी वेढा लाविले सर्वही, यास उपावची नाही, कळल्या वाचोनी श्रीराम. काहीच नाही आणि बाधी, हेची नवल पहा आधी, मिथ्या जाणीजे ना बुद्धी, म्हणून बद्ध श्रीराम. भोळा भाव सिद्धी जाव, हा उधाराचा उपाव, रोकडा मोक्षाचा अभिप्राव, विवेके जाणावा श्रीराम. प्राणी व्हावया मोकळा, आधी पाहिजे जाणीव कळा, सकळ जाणता निराळा, सहजची होय श्रीराम. काहीच निजे ते अज्ञान, सकळ जाणीजे ते ज्ञान, जाणीव राहता विज्ञान, स्वयेची आत्मा श्रीराम. अमृत सेवून अमर झाला, तो म्हणे मृत्यू कैसा येतो जनाला, तैसा विवेकी म्हणे बद्धाला, जन्म तो कैसा श्रीराम. जाणता म्हणे जनाते, तुम्हास भूत कैसे झडपिते, तुम्हास विष कैसे चढते, निर्विष म्हणे श्रीराम. आधी बद्धासारिखे व्हावे, मग ते हे न लगेची पुसावे, विवेके दुरी ठेवून पहावे, लक्षण बद्धाचे श्रीराम. निजेल्यास चेला तो म्हणे, म्हणे हा कारे ओस नातो, अनुभव पाहणेची आहे तो, तरी मग निजोन पहावा श्रीराम. ज्ञात्याची उगवली वृत्ती, बद्धायसी न पडे गुंती, भुकेल्याची अनुभव प्राप्ती झाल्यास नाही श्रीराम. इतुकेन आशंका तुटली, ज्ञाने मोक्ष प्राप्ती झाली, विवेक पाहता बाणली अंतरस्थिती श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे विकल्प निरसन नाम समास सातवा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. सब संतन की जय.